NIIT परीक्षा 2024 घोटाळ्याच्या विरोधात सदर परीक्षा पुन्हा घ्यावी या प्रमुख मागणीसाठी ठाणे शहर जिल्हा युवक काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात आलं. NIIT परीक्षेच्या घोटाळ्यामुळे लाखो मुलांचं नुकसान झालंय, त्यामुळे ही परीक्षा परत घ्यावी अशी मागणी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी लोकसभेत केली. त्यानंतर संपूर्ण देशात NIIT परीक्षा पुन्हा घ्यावी अशी मागणी करत काँग्रेसनं आंदोलन सुरू केलंय. शुक्रवारी ठाण्यात युवा काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रीय कोऑर्डिनेटर श्रीनिवास यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ठाणे शहर जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गिरी यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देऊन ठाणे स्टेशन परिसरात आंदोलन करण्यात आलं. यावेळेला महाराष्ट्र प्रदेश युवा काँग्रेसचे सचिव तेजस घोलप, जयेश पाटील, मेहर चोपाने, ठाणे विधानसभा अध्यक्ष लोकेश घोलप, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील भोईर, महासचिव दीपक पाठक, युवराज घरत, युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
असे की आज आंदोलन करण्यात आलेलं आहे की NIITची जी परीक्षा आहे ती परत घ्यावी, यासाठी आज आपण ठाणा स्टेशन इथे आंदोलन केलेलं आहे. काय सांगाल?
आदरणीय राहुल गांधी हे अख्ख्या पूर्ण देशामध्ये NIITबद्दल बोलत आहेत. आज आपण बघू शकता की मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने विद्यार्थी हे आपल्या देशामध्ये NIITच्या परीक्षा देतात, रात्री दिवस मेहनत करतात. एवढ्या मोठ्या परीक्षेला पेपर लीक होतात आणि एवढा भ्रष्टाचार होतो. आज तुम्हाला सांगू इच्छितो, NIITची परीक्षा दिल्यानंतर डॉक्टर बनतात लोक MBBS. आता तर अशी वेळ आलेली आहे की 2014च्या नंतर तुम्ही ब्रिज बनवला असेल, कोणतं काम झालं असेल किंवा एअरपोर्ट झालं असेल किंवा विद्यार्थी कोण डिग्री घेतली असेल, ही सर्व नकली, फेक आणि भ्रष्टाचारात झालेली आहे. त्यामुळे भारत देशाचं भविष्य हे उज्ज्वल असलं पाहिजे, यासाठी आमचे देशाचे आदरणीय विरोधी पक्ष नेते, आमचे नेते राहुल गांधींनी ही परीक्षा परत व्हावी यासाठी ठाणे जिल्हा युथ काँग्रेसनी येथे आंदोलन घेतलं आहे आणि महाराष्ट्र युथ काँग्रेसतर्फे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये NIITची परीक्षा परत व्हावी यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.